सुरू असलेल्या अन्नत्याग आंदोलनाला मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी भेट दिलेली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपासाबद्दल जरांगेंनी असमाधान व्यक्त केलंय. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर देखील जरांगेंनी निशाणा साधलाय. शिंदे सरकार असतं तर सगळ्यांना आत टाकलं असतं असं म्हणत जरांगेंनी एकनाथ शिंदेचं कौतुक केलंय, मात्र फडणवीसांवर निशाणा साधलाय.
कपाकपामध्ये टाकले असते, टांगड्याला धरून आपलेले असते धडाधड कुंकडे बी. अहो हे काय तिरस्कारासारखं वागणूक आहे राव ही. ही तिरस्कारासारखी वागणूक आहे, तिरस्कारासारखी. देशमुख कुटुंबाला उपोषणाला बसावं लागतं म्हणजे तिरस्कारासारखी वागणूक आहे. सरकार सोबत असून न्याय नाही, पाठ कशी थोपटायची? इतकी दुर्दैवी वेळ. ही लय संशोधनाचा विषय झालाय भयंकर. 3 महिन्यापासून सरकार सोबत आहे तरी एक बिसा आरोपी नाही. आणि हे देशमुख कुटुंब उपोषणाला बसतंय म्हणजे इथंच तिरस्कारात लक्षात येतो किती तिरस्कार आहे. अरे बाबा, मुख्यमंत्री होते तेव्हा चलून दिलं नाही तर उपमुख्यमंत्र्याचं केव्हा चलून द्यायचे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.